तर खेळत राहत असताना तर मग शेवटी आजोबांनी माझ्या आईला कंप्लेंट केली की हा मुलगा काहीतरी उद्धटपणा किंवा काहीतरी झालं आहे.
मग परत अक्षय मॅडमना भेट देऊन मॅडमशी सल्ला घेऊन मॅडमना सांगितलं की इम्प्लांट करूया, ऑपरेशन करूया.
चौदा दिवस कोर्स चालू होता. शेवटी एक इन्स्ट्रक्टर म्हणून शिकवतात ते जवळ होते.
हं.
त्यांनी विचारले की कानाला काय आहे, म्युझिक आहे का काय आहे?
हां.
मी म्हटलं म्युझिक नाही आहे, ते मशीन ऐकायला येत नाही.
अक्षय मॅडम, वाचासुंदर सरांनी आणि स्वर्ण स्कूल, शिक्षक प्रशिक्षण हे सगळे टीचर लोक, त्यांच्यामुळे मुलं बोलू शकतात.
हं. नमस्कार. कर्णबधीर दिन आणि जनजागृती सप्ताह या निमित्ताने आयोजित केलेल्या चर्चासत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वाती सहर्ष स्वागत करीत आहे. आपण येतोय आपल्या या आजच्या चर्चासत्राच्या अंतिम सत्राकडे आणि या अंतिम सत्राकडे येताना आपण स्वरनादच्या माजी विद्यार्थ्यांशी थोड्याशा गप्पा मारूयात. नमस्कार दादा, नाव सांगशील तुझं?
नमस्कार, माझं नाव प्रथमेश जितेंद्र सावंत.
दादा,
नमस्कार, माझे नाव ऋषिकेश अशोक पाटील.
स्वरनादमधील तुमचा प्रवास कसा राहिला?
लहानपणी ऐकायला येत नव्हतं, त्यावेळेस आईवडिलांच्या लक्षात आलं की अडीच वर्षाचं असताना हेअरिंग मार्केटमध्ये इथं क्लिनिंग चेक केलं होतं कानाचा.
हां.
त्या कानांना चेक केल्यानंतर हिअरिंग लॉसमध्ये होतं, शंभर टक्क्यापेक्षा जास्त प्रफन लॉस होत होतं. मग नंतर रक्षा मॅडमची भेट झाली होती मोरा हॉस्पिटलमध्ये. भेट झाल्यानंतर रक्षा मॅडमने सांगितलं की SpeechTherapy आणि हेअरिंग इम्प्लांटमध्ये हे सगळं SpeechTherapy घेतलं होतं. त्यावेळेस अडीच वर्षाचं असताना माझं दोन्ही कानांना मशीन होतं आणि पॉकेट मशीन होतं. रोज पंचेचाळीस मिनटं SpeechTherapy घ्यायची आणि SpeechTherapy गेल्यानंतर माझे डबल पॉकेट मनी मशीन होतं.
हं.
त्यावेळेस मला काहीच फायदा झाला नव्हता. मग परत अक्षय मॅडमना भेट देऊन मॅडमशी सल्ला घेऊन मॅडमना सांगितलं की इम्प्लांट करूया, ऑपरेशन करूया. मग नवव्या वर्षीनं माझं ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन झाल्यानंतर एकदम आवाज एकदम घाबरल्यासारखं होतं. मग सगळं नवीन शब्द आलेलं आहे, सगळं कानावर पडलेला प्रश्न सगळं. मग ते सवय होऊन होऊन आणि आता दहावी मला चांगला मार्क मिळाला, बारावीलासुद्धा मिळालं आणि एम बी एस सी झाल्यानंतर एम सी एस पण झालेलं आहे.
अरे वा,
यावर्षी माझं एम सी एस झालं.
ग्रेट.
आता मी नोकरीसाठी मी शोधत आहे, जॉबसाठी मी अप्लाय केलेला आहे. असा माझा प्रवास होता.
दादा, तुझा पुढचा प्रवास अगदी सुंदर असणार आहे, कारण स्वरनादमधून तुझं भविष्य घडलंय असं आपण म्हणू शकतो. दादा, तुझ्या या स्वरनादच्या प्रवासाबद्दल सांगशील?
वयाच्या चौथ्या वर्षी असताना मला कर्णबधिर जाणवलं आहे की मग आता आम्ही खेळत होतो फुटबॉल, तर एक आजोबा वैद्य आजोबा होते, त्यांनी मला हाक मारला आहे.
हं.
तर त्यांनी मला हाक मारलं आहे पण मला काहीच ऐकू आलं नव्हतं, तर मी खेळतच राहिलो.
तर खेळत राहत असताना तर मग शेवटी आजोबांनी माझ्या आईला कंप्लेंट केली की हा मुलगा काहीतरी उद्धटपणा किंवा काहीतरी झालं आहे. तर मग मला डॉक्टर सुंदरकडे घेऊन गेले होते की मग ते म्हटले की ह्याला कर्णबधिर झालं आहे, मग पुढं आता काय करायचं आहे? तर मग एक रक्षा मॅडम आहे, ते सांगितलं की हे SpeechTherapy घेऊ शकेल. मग त्यांच्याकडे गेलो होतो. तर मग सुरुवातीला पॉकेटमधील मशीन होतं, आमची आर्थिक परिस्थितीमुळे बी टी मशीन घेता आलं नव्हतं. मग पॉकेट मॉडेल मशीन घेऊन त्याच्याने SpeechTherapy सुरू झाली. मग थोडं पॉकेट मशीनचा थोडा कमी होतं आहे. मग नंतर मग बी टी मशीन सुरू झालं. मग बी टी मशीन ऐकून ऐकून पुढे जात राहिलं. पहिली ते तिसरी गीता मंदिर म्हणून शाळा तिथे चिंचवडला होती, पण तिथे युनिट बंद झाली होती. तर मग आता इथे चिंचवडला कुठे सोय नव्हती. मग डॉक्टरांनी सांगितलं की ते शिवाजीनगरमध्ये एक मॉडर्न हायस्कूल आहे, तिथे जावं लागेल. मग तिथे चौकशी केली. मग तिथे चिंचवड टू शिवाजीनगर हे वीस किलोमीटरचा प्रवास आहे. तर जायचं कसं, तेव्हा स्कूल बस नव्हती.
हं.
तर मग बाबा म्हणाले की मग आपण पी एम टी बसनी जाऊ. मग पी एम टी बसनी मला एकटा जायला कॉन्फिडन्स नव्हता.
बरं.
तर मग बाबा म्हणले की एक आठवडा तू जाऊन आपण जाऊ, मी तुझ्याबरोबर येतो आणि नंतर मग तू एकटा जा. पण तेव्हा कसं गेलो ते मला तर म्हणजे की मी पोचलोच आहे की असं काय कम्युनिकेशन नव्हतं.
हां.
तर मग मला सुरुवातीला भीती वाटत होते, मी आता जाऊ कसा, कोणाशी बोलू, कसं उतरू. तर मग ड्रायव्हर आणि कंडक्टरची ओळख करून मग प्रवास सुरू झाला. मग दहावीपर्यंत मॉडर्न शिवाजीनगरमध्येच होतं. त्याच्यानंतर कॉमर्स घेतलं आहे, बी कॉम झालं आहे आणि मग एम कॉम झालं आहे.
अरे वाह!
आणि एम कॉम झाल्यावर मग आता नोकरी शोधायचा प्रयत्न करत होतो, पण नोकरी कुठे मिळाली नव्हती.
हं.
मग मी फोटोग्राफीचा कोर्स करू असा विचार होता. तर मग जेव्हा फोटोग्राफी कोर्स करायची होती, ॲडमिशन घ्यायची, तेव्हा नोकरी मिळाली होती. तर मग ती मी सी एकडे काम करत होतो, चार वर्ष काम केलं. आणि मग एक वर्ष सी एकडे काम करून मग side by photography part time course केला. तो एम I T Kothrud केला होता. त्याच्यानंतर सी एकडे काम करत राहून मला अजून थोडं पुढे जायचं होतं. तर मग मग मी इथे Swaranad केंद्रामध्ये परत इथे नोकरी करत होतो की मोठ्या कंपनीमध्ये करायचं होतं.
हं. येस.
तर मग इथे तीन वर्ष मी इथे काम केलं. मला इथे काम करायला खूपच आवड आहे, कारण का छोटी छोटी मुले बघायला खूप मजा येते.
हां. हां.
म्हणजे कामाचं प्रेशर नसतं एवढा. मग नंतर शेवटी नांबेर साहेबांच्या मदतीमुळे, म्हणजे डॉक्टर वासुंदर सर आणि रक्षा मॅडमच्या मदतीमुळे मला तिथे आता मी millennium engineer and contractor private लि लि लिमिटेडमध्ये अकाउंट अँड फायनान्स म्हणून काम करतो आहे.
अरे वा.
आता पाच वर्ष झाले, अजूनही करतो आहे.
हां.
आणि साईड बाय मला ट्रेकिंग पण आवड आहे.
ग्रेट.
ट्रेकिंग मी दोन हजार सहापासून ट्रेकिंग करतो आहे. तर त्याच्यामध्ये ट्रेकर ऑफ the years मिळाले होते.
ग्रेट.
नंतर एक महिन्याचा कोर्स असतो, तो बेसिक मॉनिटरिंग कोर्स आहे, तो पालगममध्ये, ते तिथे जाऊन कोर्स करायचा होता.
हं. हं.
मग प्रश्न पडला की की आता तिथे जाऊन बर्फामध्ये जाऊन मशीन बंद पडला तर काय होईल? मग मी ऑडिओलॉजीला विचारलं की मशीन प्रॉब्लेम होईल का? तर म्हटलं काय नाही होणार, जाऊन तरी बघू.
हां. हं.
पण माझ्यासारखं असं कोण गेलं नव्हतं की मशीन घालून तिथे जाऊन प्र कोर्स करू.
हं.
तर मी पहिल्यांदाच गेलो होतो आणि तिथल्या लोकांना माहीत नव्हते की मा मला ऐकायला येत नाही, मशीन काढलं तर अजिबात ऐकू येत नाही.
हं.
हे पहिलं चौदा दिवस कोणालाच कळायला नव्हते.
हां.
नंतर चौदा दिवस कोर्स चालू होता. शेवटी एक इंस्ट्रक्टर म्हणून शिकवतात, ते जवळ होते.
हं.
त्यांनी विचारले की कानाला काय आहे, म्युझिक आहे का काय आहे?
हं. हां.
म्हटलं म्युझिक नाही आहे, ते मशीन ऐकायला येत नाही. तर ते म्हणलं की खरं आहे का, मला घालून दाखव म्हटलं.
हं.
तर मी काढून दाखवलं, त्यांनी दाखवलं आणि आवाज बोलले तर घाबरले.
हां.
म्हटलं खरंच हां ठीक आहे.
हां.
मग हा बेसिक मॉनिटरिंग कोर्समधलं त्यातलं एटी सिक्स स्टुडंट्स होतं, पार्टिसिपेट केलं होतं, त्यातलं टॉप टेनमध्ये प्राईज म्हणजे बेस्ट कॉन्सोलेशन मिळालं.
अरे वा.
की म्हणजे तिथपर्यंत पोहोचलं आहे की आता सामान्य लोकांसारखं कम्युनिकेशन खूपच हे झालं आहे.
करता येतं.
आणि आत्ता दोन हजार बावीसमध्ये बाईक रायडिंग, मला बाईक राईड खूप आवडतं हिमालयन आहे.
हं.
तर मी आत्ता दोन हजार बावीसमध्ये Pune to Kanyakumari bike ride करून आलो आहे. ते पण एक दोघं होते आणि मग दररोज खूपच अवघड होता, पण ते केलं पूर्ण.
हां.
आता पुढे लेह लडाख जायचा विचार चालला आहे.
अरे वा, एवढे छान उपक्रम तुम्ही करताय, निसर्गाशी जोडलेले आहात, यापेक्षा अजून काय हवंय? आणि अशीच प्रगती तुमच्या पुढील आयुष्यात होत राहो. याबरोबरच तुम्हाला एक साधा प्रश्न की जी अ, कर्णबधीर मुलं आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
माझा एकच संदेश आहे की लहानपणी सगळ्यात पहिली शाळा राष्ट्रीय सुरुवात केली होती मोरमध्ये वाचा प्रशिक्षण.
हं.
तेव्हापासून म्हणजे राष्ट्रीय नसते तर तर ही Swaranad कधी दिसणार नाही. कारण ही सुरुवात आहे ना रक्षा मॅडम आणि वाचासुंदर सर सुरुवात केली होती.
हां.
कारण सुरुवात केलं नसेल तर एवढी मुलं कधी दिसणार ना, कुठंच नाही, शाळा ना, काहीच नाही.
बरोबर.
अशी मुलं असेल तर मुलं साईन लँग्वेज किंवा मुलं बोलू शकत नाही.
हां.
परिस्थिती खूप खराब होणार आत्तापर्यंत दोन हजार पंचवीस रक्षा मॅडम नसते तर.
हं.
त्याच्यामुळे खूप मोठी कामगिरी केली होती रक्षा मॅडम आणि वाचासुंदर सरांनी. आणि स्वर्ण स्कूल, शिक्षक, प्रशिक्षण हे सगळे टीचर लोक, त्यांच्यामुळे मुलं बोलू शकतात.
हं.
रक्षा मॅडममुळे खूप मोठं शाळा, मुलांची संख्या, हे ते टीचर सगळं त्यांच्यामुळे झालं होतं.
नक्कीच रक्षा मॅम असतील, डॉक्टर वाचासुंदर सर आणि संपूर्ण टीम यांचं हे एवढं मोठं योगदान, त्याचा फायदा तुम्हालाही झाला आहे आणि बाकी मुलांनाही होतोय.
आणि स्वर्ण हो.
खरंच दादांचं जे आत्ता दादा संदेश देता देता ज्या भावना त्यांना अनावर झाल्या की अगदी डोळ्यात अश्रू आले, हेच प्रत्येकाच्या बाबतीत होतं. तर आत्ता आजच्या या चर्चासत्राच्या अंतिम सत्रात आपल्यासोबत होते या स्वरनादचे माजी विद्यार्थी. आपण तर त्यांचा प्रवास जाणून घेतलाच, त्यांनी आत्तापर्यंत घेतलेलं शिक्षण, त्यांचा प्रवास आणि आत्ता करत असलेले त्यांची कामाची जबाबदारी, यातून एकच लक्षात येतं, सर्वसामान्यांप्रमाणे असणारा यांचा वावर, प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून करणारी कामं, आणि हे सर्व शक्य झालंय ते म्हणजे लवकर निदान, उपाय आणि पुनर्वसन यामधून. आणि म्हणूनच एकच सांगू इच्छिते की आपली मुलं जर कर्णबधीर असतील तर लवकर निदान, उपाय आणि पुनर्वसन या मार्गांचा अवलंब करून लवकरात लवकर यांच्यावर त्वरित निदान, उपाय आणि पुनर्वसन नक्कीच करा. आणि यासाठी तुमच्यासोबत आहे Swaranad आणि स्वरनादची संपूर्ण टीम. धन्यवाद.